हिंगुलांबिका देवी मंदिरात आकर्षक अशा रंगीबेरंगी फुलांनी गाभारा सजवण्यात आला असून सजावट पाहण्यासाठी भक्तगणांची मोठी गर्दी होत आहे.
गणेशपेठ परिसरातील हिंगुलांबिका मंदिरात देवी मातेस विविध अवतारांची सजावट करण्यात येते. देवी मातेचं रूप पाहण्यासाठी भक्तगणांची मोठ्या प्रमाणावर गर्दी होते. दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रम देखील भक्तगणांच्या उपस्थितीत पार पडत असून मंदिर परिसर हा भक्तिमय वातावरणानं भारावून गेला आहे. दरम्यान सोमवारी श्री हिंगुलांबिका देवी मातेस सप्तशृंगी मातेचा अवतार करण्यात आला होता. तसंच देवी मंदिरात आकर्षक अशा रंगीबेरंगी फुलांची सजावट करण्यात येऊन गाभारा हा सजवण्यात आला होता. भाविकांनी सजावट पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. दररोज सकाळी अभिषेक, आरती, महापूजा आदी कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत मंदिरात पार पडतात. दरम्यान सोमवारी श्री हिंगुलांबिका मंदिरात पहाटे उदय चंद्रकांत क्षीरसागर यांच्या हस्ते अभिषेक करण्यात आला, तर रात्री छबिना मिरवणूक तसंच आरती परेश प्रकाश क्षीरसागर यांच्या हस्ते तर नक्षत्र आरती अंकुश किरण क्षीरसागर यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी भक्तगणांनी मंदिर परिसर हा फुलून गेला होता. श्री हिंगुलांबिका मंदिर समितीचे विश्वस्त पदाधिकारी, कार्यकर्ते यांची यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.